नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
अमरावती येथील लोणी पोलीस ठाण्यांतर्गत ग्राम चोर मावळी गावाजवळ शिवशाही बसला भीषण आग लागली असून बस पूर्णपणे जळून खाक झाली आहे. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसून प्रवाशांना बसमधून सुखरूप बाहेर काढण्यात आले असून बडनेरा अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्याची प्राथमिक माहिती आहे.
झालं, वात असतं झालं बी.
ते आग लागली, आग चालूच आहे.
कोणी गाडी होती.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.